जय महाकाल. तुम्हा सगळ्यांचं अवंतीपुरी म्हणजे उज्जैन क्षेत्र, कारण सप्त मोक्षपुऱ्यांपैकी एक मोक्षपुरी, बारा ज्योतिर्लिंगापैकी सुद्धा एक ज्योतिर्लिंग, मोक्षपुऱ्या सात, त्याच्यामध्ये हिला अत्यंत विशेष महत्व आहे. अयोध्या, मथुरा, काशी, माया, गया, कांची, अवंतिका, पुरी, द्वारावती चैव सप्तेता मोक्षदायिनी, अशा श्लोकामध्ये त्याचं वर्णन आहे. आपण आता महाकालच्या दर्शनाला जाणार आहे. आता आपण ज्या ठिकाणाचं दर्शन घेतले हे हरसिद्धी मातेचं मंदिर आहे. जे काही एकावन्न शक्तिपीठ आहेत त्या ठिकाणावरती सतीचं प्रत्येक ठिकाणी पडलेलं एक एक अंग, या ठिकाणावरती सतीच्या उजव्या हाताचा कोपरा इथं गळून पडलेलं ठिकाण आहे. त्याच्या साईडला चिंतामणी हरण गणेशजी आहेत, सबंध फॅमिली तिथं आहे. आणि पलीकडे कर्कोटेश्वर भगवंताचं मंदिर आहे. स्कंद पुराणामध्ये अवंती खंड, अवंती खंडामधला दहावा अध्याय, ज्याच्यामध्ये लिंग पुराणाचं महत्व सांगितलंय. ज्या वेळेला सर्पसत्र यज्ञ चालू केला त्यावेळेला जन्मजयन हा यज्ञ चालू केला, सगळी सर्प घाबरली, कोण कुठं जा कोण कुठं जा. धृतराष्ट्र नावाचा सर्प प्रयागमध्ये वास्तव्याला गेला, कालिया यमुनेमध्ये गेला, नागेंद्र प्रयागमध्ये गेला आणि मग कर्कोटक नावाचा जो काही सर्प होता अत्यंत घाबरला, ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाने सांगितलं काम्यक नावाच्या या वनामध्ये प्रत्यक्ष महाकाल विराजमान आहेत. महाकाल म्हणजे काय? आपल्याला भीतीच कोणाची आहे? शनीची आणि मृत्यूची. महाकाल जिथं स्थिर आहे तिथं मृत्यू येईल का? येणार नाही. त्या वनामध्ये शक्तिपीठ सुद्धा आहे, चिंताहरण गणेशजी आहेत आणि महाकाल आहेत. तू या ठिकाणावरती तप कर म्हणजे तुला मृत्यू स्पर्श करणार नाही. म्हणून कर्कोटक नावाच्या सर्पाने या ठिकाणावरती घनघोर तपश्चर्या केली आणि मृत्यूपासनं सुटका मिळवली, म्हणजेच कालावरती विजय मिळवलेला हे ठिकाण आहे. म्हणून कर्कोटेश्वर, हरसिद्धी माता आणि गणेश याचं आपण दर्शन केलेलं आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय महाकाल, जय महाकाल. अवंती नगरीमध्ये आता आपण मंदिराच्या कॉरिडॉर मध्ये आलेलो आहे. तुम्ही जे समोर बघताय हे शिखर, त्याच्यावरती ध्वज फडकतोय, हे आपल्या महाकालचं मंदिर आहे. या महाकालच्या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे? शिखरापासून तळघरापर्यंत तीन ज्योतिर्लिंग आहेत. सगळ्यात खाली पाताळामध्ये म्हणजे जमिनीच्या खाली महाकाल आहेत, मध्यावरती ओंकारेश्वर आहेत आणि त्याच्यावरती शिखरामध्ये नागेश्वर भगवंत आहेत. महाकालचं आपण दर्शन करतो, त्याच्यावरती असणाऱ्या ओंकारेश्वराचं दर्शन करतो, पण कळसामध्ये जे नागेश्वर मंदिर आहे ते फक्त वर्षातून एकदा नागपंचमीलाच खुलं केलं जातं. अजून बऱ्याच लोकांना माहिती नाहीये की एकाच मंदिरामध्ये तीन ज्योतिर्लिंग आतमध्ये आहेत. म्हणून उज्जैन केलं की ओंकारेश्वर करावं लागतं, ओंकारेश्वर केलं की उज्जैन करावंच लागतं. जय महाकाल, जय महाकाल. चला, कॉरिडॉर खूप मोठा उज्जैन ही विक्रमादित्य राजांची नगरी आहे. तुम्ही समोर पाहताय याच ठिकाणावरती विक्रमादित्य राजांचं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं. आज त्याचं स्मृतिचिन्ह आपण पाहतोय उज्जैनमध्ये. आणि विक्रमादित्य राजा हा आपल्या रघुवंशामधला अत्यंत श्रीमंतही आणि खूप चतुरस्र असणारा हा राजा होता. याच्या दरबारामध्ये असणारे हे नवरत्न तुम्ही पाहताय की याची माहिती आपल्याला नक्की असली पाहिजे. हे आहेत बेताल भट्ट, त्याच्यानंतर हे अमरसिंह, शंकू, त्याच्यानंतर तुम्ही पाहताय धन्वंतरी जे आयुर्वेदामध्ये अत्यंत प्रसिद्ध होते, त्याच्यानंतर कविवर्य कालिदास हे सुद्धा विक्रमादित्य राजांच्या दरबारामध्ये वर्णीला होते. त्याचनंतर आपण हा सगळा दरबार पाहत असताना आपण पुन्हा एकदा पाहतोय वराह मिहीर, याच्यानंतर आहेत वररुची, आणि त्याच्यानंतर परत आपण अजून पाहतोय खट खरपर नावाचे, आणि सगळ्यात शेवटचे आहेत अष्टदरबारामधले नवरत्नांचा जो दरबार आहे त्याच्यामधले शेवटचे आहे शपणक. अशा पद्धतीचा आपण सर्वांनी आत्ता हा विक्रमादित्य राजांचा दरबार पाहिलेला आहे, त्याचं स्मृतिचिन्ह पाहिलेलं आहे. जय विक्रमादित्य, जय महाकाल, जय उज्जैन, जय श्रीराम, जय महाकाल. या अवंती नगरीमध्ये आता तुम्ही सगळेजण पाहताय ते म्हणजे विक्रमादित्य राजांचं बत्तीस मण सोन्याचं असणारं सिंहासन पूर्वी होतं, आत्ता नाही, पण त्याचं स्मृतिचिन्ह ज्याला आपण म्हणू ते स्मृतिचिन्ह आपण पाहतोय. आणि विक्रमादित्य राजा हा चतुरस्र राजा होता. त्याच्या दरबारामध्ये कालिदासासारखे अत्यंत प्रगल्भ असणारं नवरत्न होतं. त्या नवरत्नांची सुद्धा स्मृतिचिन्ह आपण इथं बघितलेली आहेत, त्यांची नावं सुद्धा आपण बघितलेली आहेत. जय श्रीराम.